आहे. अरे आयुष्य खूप छान आहे, रडतोस का वेड्या, जगण्यातच शान आहे, जगण्यातच शान आहे. काट्यामध्ये फुलांची झुलती कमान आहे, काट्यामध्ये फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवं ते दुनिया दुकान आहे, उचलून घे हवं ते दुनिया दुकान आहे. अरे सुखासाठी कधी हसावं लागतं तर दुःखासाठी कधी रडावं लागतं. सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं, पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. आयुष्य आपलं खूप सुंदर आहे. त्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीतरी निर्णय घेतले पाहिजे. त्या निर्णय जर आपल्याला कठीण वाटत असेल तर त्याच्यावर बारीक सारीक गोष्टींचा विचार करणं सोडून त्याच्यावर आपल्याला कसं लढता येईल याचा आपल्याला विचार करता आला पाहिजे आणि आपल्याला लढता पण आलं पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातली माणसं, या महाराष्ट्रातली माणसं, आपण सुद्धा मावळे आहे. अरे ते मावळे कसे होते? छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं राज्य घडवलं, स्वराज्य उभा केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती करताना कधी विचार नाही केला आणि जाती आणि पातीचा. मग तर महाराजांच्या तलवाऱ्यापुढे, मावळ्यांच्या तलवाऱ्यापुढे नखरा चालत नव्हता साडेसातीचा. आणि लढायला जात असताना मावळा विचार करत नव्हता दिवस रात्रीचा, कारण त्यांना अभिमान होता या महाराष्ट्राच्या मातीचा, या महाराष्ट्राच्या मातीचा. त्यामुळे आपल्याला सुद्धा लढता आलं पाहिजे जीवनात, आपल्याला संकटावर मात करता आली पाहिजे. 2000 सैन्य घेऊन महाराज विशाळगडाकडे निघाले होते. त्यावेळेस विशाळगडावर खानाकडून 7000 सैन्य मागे लागलं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, बाजी प्रभू तुम्ही पण चला. पण बाजी प्रभूंनी सांगितलं, जोपर्यंत राजे तुम्ही विशाळगडावर पोहोचत नाही, तोफ्याचा आवाज कडाडत नाही, तोपर्यंत मी तर सैन्यासंग एकटा लढतो, एकटा झुंज देतो. राजांनी सांगितलं नका, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा विशाळगडाकडे रवाना चालू केले त्यांनी. आणि मग बाजी प्रभू एकटे पावनखिंडीमध्ये थांबले, त्याला आता घोडखिंड असे म्हटले जाते. आणि खानाचे सैन्य आले, एकटा बाजी तिथं लढला, पण बाजींच्या अंगावर इतके घाव झाले तरी त्यांनी जीव सोडला नाही. कारण की का, तर माझा राजा विशाळगडावर पोहोचला नाही. आणि जोपर्यंत राजांना मी विश्वास दिला होता, तुम्ही जोपर्यंत त्या विशाळगडावर पोहोचत नाही, तोफेचा आवाज माझ्या कानावर येत नाही, तोपर्यंत माझ्या जीवाला जीव आहे तोपर्यंत मी प्राण सोडणार नाही. आणि अक्षरशः राजा विशाळगडावर ते पोहोचले. बाजी प्रभूंच्या अंगावर इतके वार झाले होते की आता त्यांचा प्राण पार गेला अखेर होता, पण तोपर्यंत ते लढत राहिले. आणि विशाळगडावरून तोफांचा दोन आवाज झाला, त्यावेळेस बाजी प्रभूंनी स्वतःचा जीव सोडून दिला. एवढं ते लढले शिवाजी महाराजांसाठी. मग मावळे कसे असावा, तर मावळ्यांचे हे विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मनामध्ये रुजवलं होतं. मग पूर्वीचे मावळे कसे होते? अरे पूर्वीचे मावळे वाघासंग कुस्ती खेळायचे, उसाची मुळी हाताने पिळायचे, हंडा हंडा रस गिळायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जाऊन मिळायचे. ही महाराजांनी घडवलेली मावळ्यांच्या मध्ये एक क्रांती होती. लढता आलं पाहिजे जीवनामध्ये, खचून जायचं नाही. अरे आयुष्यामध्ये किती संकट येऊ द्या, किती डगमगू द्या, पण माणसाने हार कधी जीवनामध्ये मानायची नाही. आणि हार मानली तो तो माणूस संपन. म्हणून जीवनामध्ये जीवन जगत असताना माणसाने आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीला डगमगायचं नाही. साधा एक उदाहरण देतो तुम्हाला.
एक भयानक असं मोठं जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये अशी भयानक त्या जंगलाला आग लागली होती. आणि ती आग लागली असताना येणाऱ्या जाणाऱ्या सगळी भग्यांची गर्दी जमली होती, पण आग विझवायचा प्रयत्न कुणी करत नव्हता. पण एक छोटीशी चिऊताई ते जमीन आपल्या चोचीमध्ये पाणी घेऊन यायची आणि त्या आगीमध्ये टाकायची. कावळे दादाने विचारलं, तुझ्या चोचीतल्या पाण्याने ती काय आग विझणार आहे का? त्यावेळेच्या चिवताईने सांगितलं, कावळे दादा, ती आग माझ्या चोचीने काही विझणार नाही, हे जरा मला मान्य आहे, पण ह्या आग कुणी विझवत नाही, पण ती मी विझवण्याचा प्रयत्न करते. पण ज्या वेळेस ही इतिहासात याची नोंद होईल, त्या इतिहासामध्ये माझं नाव असं येईल की आग लावणाऱ्यांच्या यादीत माझं नाव कधीच येणार नाही, तर आग विझवणाऱ्यांच्या यादीत माझं नाव लिहिलं जाईल. आणि हा